BaBa Nayak.
दिनांक एकवीस मे रोजी जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील बोरमळी गावाच्या महिलेला ॲम्ब्युलन्स न मिळाल्याने पतीने मोटरसायकलवर दवाखान्यासाठी आणले, तेव्हा वैजापूर गावाजवळ पी एच सी एक किलोमीटर दूर असताना ही महिला प्रसूती वेदना असह्य झाल्याने रस्त्यातच बाळंतीण झाली. दुर्दैव म्हणजे त्यानंतरही तब्बल अडीच तास ही बाई व बाळ रस्त्यावर होते, पण डॉक्टर आले नाहीत. व्यवस्थित रस्ता असलेल्या गावात व प्राथमिक आरोग्य केंद्रापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर ही घटना घडते, ही अत्यंत निषेधार्ह घटना आहे. लोकसंघर्ष मोर्चाच्या प्रतिभाताई शिंदे यांनी सत्तावीस मे रोजी माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या नवसंजीवनी समितीच्या बैठकीत ही घटना उघडकीस आणली. तोपर्यंत प्रशासनाने या महिलेची दखल घेतली नव्हती. जिल्हाधिकारी यांनी या घटनेच्या चौकशीचे आदेश दिले असले तरी ज्या जळगाव जिल्ह्यात एक केंद्रीय राज्यमंत्री व महाराष्ट्राचे तीन मंत्री असताना ही घटना घडते, ही बाब शर्मेने मान खाली घालायला लावणारी आहे. आदिवासी महिलेला नुकसान भरपाई मिळायला हवी व संबंधित आरोग्य यंत्रणेवर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे.
जिल्ह्यातील चोपडा तालुक्यामधील बोरमळी गावची आदिवासी महिला, डॉक्टर उपलब्ध नाहीत, अँब्युलन्स उपलब्ध नाही, नर्स उपलब्ध नाही. सगळ्यात पहिल्यांदा तर तिच्या गावापासून तिला पीएचसीच्या वैजापूर या ठिकाणी आणण्यासाठी अँब्युलन्स उपलब्ध नव्हती, म्हणून तिच्या नवऱ्यानं तिला मोटरसायकलवरती आणलं. रस्त्यात आणत असतानाच त्या बाईला प्रसूतीचा प्रचंड वेदना सुरू झाल्या आणि म्हणून अगदी रस्त्याच्या कडेवरती, जिथे व्यवस्थित रस्ता आहे, म्हणजे अतिशय दुर्गम भाग आहे अशी परिस्थिती नाही, रस्ता आहे, त्या ठिकाणी त्या बाईची डिलिव्हरी झाली. तिथेच जवळचं असणारं वैजापूर गाव, तिथल्या महिलांनी तिची डिलिव्हरी केली. ही गोष्ट महाराष्ट्राला लाजेनं मान खाली घालणारी गोष्ट आहे. आमच्या सारख्याला याच्याबद्दल प्रचंड वेदना होत आहेत. आजही वैजापूरमध्ये डॉक्टर राहत नाहीत, अँब्युलन्स उपलब्ध होत नाही, बाईची रस्त्यावरती डिलिव्हरी होते आणि तिच्या मुला मुलीची नाळ ही दगडानं ठेचून बाजूला करावी लागते. माझा प्रश्न आहे देवेंद्र फडणवीसांना, देवेंद्र फडणवीसजी, तुम्ही एकीकडे लाडक्या बहिणींचा जयघोष करतात, मग ही आदिवासी महिला काय दोडकी बहीण होती? माझा प्रश्न आहे रक्षाताई खडसेंना, रक्षाताई, तुमच्या मुलीच्या वेळेस आम्ही तुमच्या सोबत उभं होतो, मग ही मतदार महिला तुमची कोणीच नाही का? तिच्यासाठी तुम्ही उभ्या राहणार की नाही हा मला प्रश्न आहे. महाराष्ट्राचे तीन कॅबिनेट मंत्री या जिल्ह्यामध्ये आहेत आणि असं असताना सुद्धा एका आदिवासी महिलेला रस्त्यावरती बाळंतीण व्हावं लागतं, ही आमच्या सगळ्यांसाठी प्रचंड चीड आणणारी गोष्ट आहे.
BaBa Nayak.